नमस्कार सर्व बघणाऱ्यांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. आज मला सांगताना खूप आनंद होतोय की मला 20,000च्या वर सबस्क्रायबर भेटलेले आहे. यूट्यूबनी पेमेंट पण दिलेलं आहे आणि हे सगळं शक्य झालं आहे ते तुमच्यामुळे, तुमच्या प्रतिसादामुळे, तुमच्या प्रेमामुळे. भरभरून कमेंट, भरभरून लाईक. माझी शॉर्ट तर खूपच तुम्ही प्रेमाने बघितलेले आहे म्हणून मिलियन्सच्या वर गेलेले आहे. राजा राणीच्या जोडीला हा शॉर्ट खूप पळतोय, जे तुमच्या प्रेमामुळे पळतोय. आमचे फॅमिली मेंबर सगळे एन्जॉय करणारे आहे, तर मला त्यांचा प्रचंड सपोर्ट आहे, त्यामुळे पण आज मी इथपर्यंत पोचलेली आहे. आणि माझे कमेंट करणारे मित्रमैत्रिणी सगळेच, सगळ्या एजचा वर्ग, त्यांचा आज मला भरभरून सपोर्ट आहे, त्यामुळे आज मी इथपर्यंत पोचले ते तुमच्यामुळे. तर घरात बसून कोणाला जर करायची इच्छा असेल काम, तर हे काम करू शकता. फक्त कंटाळा नाही करायचा. व्हिडिओ बनवायची गरज नाही. एक 15 सेकंदचा शॉर्ट किंवा 1 मिनटाचा शॉर्ट नक्की बनवून टाका. काहीतरी करा, घरात काम काहीतरी करायची इच्छा असेल तर हे काम नक्की जमेल. भाजी करताना, कबाट लावताना, भांडे घासताना, काहीही झाड लावताना कसं लावताय हे तुम्ही करू शकता. यूट्यूबच्या आलेल्या पेमेंटचा उपयोग मी योग्य तो करणार आहे. गरिबांना नक्की मदत करणार आहे. मी ज्या गावात जात असते तिथे बरेच असे गरीब लोक आहे की त्यांना बसने जायला पैसे नाही म्हणून ते शाळेत जात नाही आहे. तर मी स्वतः भेटली आहे, तर त्यांना मी मदत करणार आहे, जे माझ्या पगारातून येणार आहे ते, जे तुमच्या सपोर्टमुळे होते आणि ती तुम्हीच मदत करणार आहे. ही मदत मी नाही करणार आहे, ही तुम्ही करणार आहे. तर जे काही जणं म्हणजे घरात बसून पण त्यांना काम करायचं आहे आणि काम जमत नाही आहे, काही गरज नाही आहे. कबाट लावताना व्हिडिओ बनवा, झाड लावताना व्हिडिओ बनवा, भाजी बनवताना व्हिडिओ बनवा. आपल्याकडे बऱ्याच अशा गोष्टी आपल्याला की आपण त्या दाखवू शकतो. व्हिडिओ नाही बनवायचा आहे, शॉर्ट बनवा ना, 15 सेकंदचा बनवा, ट्रेंडिंग गाणं लावा आणि तुम्ही ते अपलोड रोज एक तरी करा. कंटाळा करू नका. यूट्यूब आपल्याला एवढं मदत करत असते की आपल्याला सजेशन करतं की कुठलं गाणं यूज करा, ते गाणं यूज करा. आपण नक्की पुढे जाऊ. जरुरी नाही आहे लाईव्ह घेणं, जरुरी नाही आहे व्हिडिओ बनवणं. आज आमची फॅमिली एवढी एन्जॉय करते ना की तुम्हाला किती दाखवू, माझा मोबाईल कमी पडतो. ते राजा राणीच्या जोडीला 1.8 मिलियनवर तो शॉर्ट आहे, पण इतका छान झालेला आहे की आज खरंच त्या व्हिडिओमुळे आज, शॉर्टमुळे आज मी खूप पुढे आलेली आहे आणि त्या शॉर्टनी मला भरपूर दिलेले आहे. तर तुम्ही पण प्रयत्न करा. मुद्द्याचं सांगायचं झालं तर तुम्ही सगळ्यांनी आज मला भरपूर सपोर्ट केला, त्यामुळे मला भरपूर सब, डॉलर सगळं काय जमा झालेले आहे ते तुमच्यामुळे. तर तुम्हाला मी पुन्हा मनापासून तुमची आभारी मानते आणि असाच आपली आपली साथ राहू द्या. माझं दुसरं चॅनल पण आहे वेसा फार्म जॉयफुली मोमेंट, ते पण मी हळूहळू आता वाढवायचा प्रयत्न करते. तिथे पण तुम्ही मला बरीच मदत केलेली आहे. 2500च्या वर सब आलेले आहे. मॉनिटायझिंग व्हायचं आहे त्या चॅनलचं, पण होईल. म्हणजे सुरुवात आहे तर होणारच का, म्हणजे तुम्ही माझ्याबरोबरच आहात. आणि एवढं लाईव्ह घेणं, एवढं धडपड करणं जास्त गरजेचं नाही आहे. शांतपणे करा, नक्की पूर्ण करा. शॉर्ट तरी टाका, व्हिडिओ जमत नसेल तर. नक्की यूट्यूब आपल्याला भरपूर सपोर्ट करतो, तर तुम्ही त्या सपोर्टचा फायदा घ्या आणि आपलं चॅनल मोठं करा. ट्रेंडिंग गाणं यूज करायला विसरू नका आणि शॉर्टनी आपलं चॅनल पुढे जातं, पेमेंट पण मिळतं, सब पण येतात, सगळ्या गोष्टी पॉसिबल आहे. तर घर बसल्या हे काम तुम्ही नक्की करू शकता. निसर्गाचा व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ टाका ना. काय सांगू राणी मला गाव सुटना, टाका गाणं, का नाही पळणार, पळणारच. तर मी तुमचे मनापासून आभार मानते. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.